पाडवा म्हटलं की बत्ताशाची माळ तर आलीच. तर आज आपण घरच्या घरी ही बत्ताशाची माळ बनवणार आहोत, तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. गुढीपाडवा म्हटलं की घरोघरी गुढी उभारली जाते. पाडवा ही मराठी नववर्षाची सुरुवात आहे, त्यामुळे साखरेची माळ या दिवसाची सुरुवात करण्यासाठी ही खास परंपरा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्याबरोबरच साखरेच्या माळेला सुद्धा खूप महत्त्व आहे. घरातील लहान मुलांना सुद्धा ही या साखरेचा हार आवर्जून दिला जातो. शिवाय ही माळ देवाला आणि गुढीला सुद्धा अर्पण केली जाते. साखरेची माळ बनवणे आणि ती वाटणे हे शुभ मानले जाते, कारण कारण साखर ही गोड आणि पवित्र मानली जाते. त्यामुळे साखरेची माळ म्हणजेच बत्ताशाची माळ ही नवीन वर्षाची सुरुवात आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर आज आपण घरच्या घरी अगदी बाहेरच्या सारखी कमी साहित्यामध्ये ही साखरेची माळ म्हणजे साखरेचा हार म्हणजेच बत्ताशाची माळ ही बनवणार आहोत. अगदी सोपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी साखरेची माळ बनवतोय, म्हणजे साखरेचा हार बनवतोय, म्हणजेच गा साखरेच्या गाठींचा हार बनवतोय. अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे, बाहेरनं विकत आणण्याची अजिबात गरज नाही. तर ह्या गुढीपाडव्याला आपण घरच्या घरी साखरेची माळ बनवणार आहोत. अगदी सोपा आहे. आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्यासाठी इथे मी सुरुवातीला हे अप्पे पात्र घेतलेलं आहे. ह्यामध्ये जो आपला फुलपुडीचा दोरा असतो, जाडा दोरा असतो, तो मी इथे असा घालून ठेवलेला आहे. याला हलका तुपाचा हात लावलेला आहे. ही तयारी आपण आधी करून घ्यायची आणि मगच आपण साखरेच्या पाकाला सुरुवात करायची. हे तयारी न करता तुम्ही डायरेक्ट साखरेचा पाक तयार करायला घेतलात आणि साखरेचा पाक झाल्यानंतर ही सुरुवात केली तर साखरेच्या पाकाला लगेच साखर पडू शकते. त्यासाठी ही तयारी आधी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपली इथे तयारी झालेली आहे. आता आपण साखरेचा पाक बनवायला सुरुवात करूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतलाय, अजून मी गॅस चालू केलेला नाहीये. तर ह्यामध्ये आपण घेणार आहोत एक कप साखर. इथे तुम्ही कुठल्याही भांड्याने एक कप हे घेऊ शकता, असं काही प्रमाण नाहीये की इतके ग्रॅमच घेतली पाहिजे. कुठलंही जे मापाचं भांडं घ्याल त्याच मापाने आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर आपण इथे एक कप ही साखर घेतली. तर आता आपण ह्याच मापाने अर्धा कप पाणी घेणार आहोत. तर आता मी इथे गॅस हा चालू करते.
आता आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे. आपल्याला इथे दोन तारी पाक तयार करायचा आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा नाहीये, कारण दोन तारी पाक हा जरासा घट्ट असतो, म्हणजे साखर ही लगेच पडते. तर आता आपण साखरेचा पाक बनवायला सुरुवात करतोय. साखर आता हळूहळू वितळायला सुरुवात झाली आहे. आपण इथे मध्यम आचेवर साखरेचा पाक बनवतोय. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होते, अजिबात वेळ लागत नाही. तर या गुढीपाडव्याला तुम्ही घरच्या घरी नक्कीच ही साखरेचा हार बनवू शकता, तसेच गाठींचा हार हा बनवू शकता, गाठींची माळ ही बनवू शकता. आता आपली हळूहळू साखर वितळायला सुरुवात झाली. तुम्हाला गुढीपाडवा विशेष अजून कुठली रेसिपी बघायची आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ती मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. हे बघा, आता आपली साखर पूर्णपणे वितळायला सुरुवात झाली, जवळपास वितळत आलेली आहे. आता साखरेचा पाक हा दोन तारी ओळखायचा कसा ते मी तुम्हाला लवकरच दाखवते. आता आपली साखर ही पूर्णपणे वितळलेली आहे. याला कंटिन्यू ढवळत राहणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही असंच टाकून दिलं तर साखर एकदमच घट्ट होऊन जाईल. एक साखरेला आपण अशी उकळी काढूया. आता आपल्या साखरेला चांगली उकळी फुटली आहे. आपला पाक आता हळूहळू तयार होईल. आता आपण चेक करूया की आपल्याला आपल्याला जसा हवा आहे तसा दोन तारी पाक तयार झालाय का. तर इथे मी एका डिशमध्ये थोडंसं पाणी घेतलंय आणि याचा हा ड्रॉप जो आहे हा यामध्ये घातलाय. हे बघा, तर आपल्याला जसा हवा तसा पाक हा तयार नाही झालाय. साखरेचं पाणी जे आहे हे असं स्प्रेड होतंय, अशी गुठळी तयार होत नाहीये, असं गोळी तयार होत नाहीये, म्हणजे आपला पाक हा अजून व्हायला हवाय. आपला पाक हा चांगलाच उकळतोय. आपण एकदा चेक करूया. हे बघा, हा असा एक ड्रॉप येतोय, सिंगल ड्रॉप येतोय, म्हणजे हा आपला एक तारी पाक तयार झाला. इथे हे बघा एक तार येते, म्हणजे हा एक तारी पाक तयार झालाय. हे बघा इथे एक तार येते, हे बघा, म्हणजे हा एक तारी, हे बघा क्लिअर दिसतंय का, अशी एक तार येते असं बोट केल्यावर, म्हणजे हा एक तारी पाक तयार झालाय. तर आता आपण थोडासा पाक हा या डिशमध्ये घालून घेऊया. याची गोळी होते का बघूया. अजून पूर्ण अशी गोळी होत नाहीये, अजून थोडासा व्हायला बाकी आहे. हे बघा अशी गोळी होत नाहीये अजिबात, थोडासा व्हायला हवाय अजून. आता आपला जो पाक तयार झालाय हा एक तारी पाक तयार झालाय. इथे मी गॅसची फ्लेम थोडी आता कमी केली आहे. आपण इथे पुन्हा पाणी घालून चेक करूया.
हे बघा, आता ही आपली अशी छान गोळी तयार होते, परफेक्ट आपली अशी गोळा तयार होतोय, म्हणजे परफेक्ट आपला पाक हा तयार झालेला आहे. बघा, असा गोळी बंद परफेक्ट दोन तारी पाक हा तयार झालाय. तर आता या स्टेजला मी इथे गॅस हा बंद करते. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चिमटीभर खाण्याचा रंग, कुठलाही घालू शकता, पिवळा, मी इथे पिवळा घातलाय, आणि एक पिंच खाण्याचा सोडा. आता आपण हे मिक्स करून घेऊया. गॅस मी इथे बंद केलाय. आपल्याला हे गरम असतानाच अप्पे पात्रामध्ये ओतायचं आहे, पण त्याआधी मी एका हे भांड्यात मिश्रण काढून घेते, कारण कढई खूप तापलेली आहे, लगेच साखर पडू शकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पांढऱ्या रंगाची म्हणजे साधाच ठेवलं तरीही चालेल, पण मी इथे जरा दिसायला छान हवं म्हणून इथे पिवळा रंग घातलाय. तर आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मी एका भांड्यात हे मिश्रण काढून घेते. आता आपल्याला ही प्रोसेस पटापट करायची आहे. हे बघा, साखर पडायला सुरुवात झाली. भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. आपण इथे टाकतानाच साखर हळूहळू तयार होत चालली होती. तर आपलं इथे झालेलं आहे. आपल्याला हे चांगलं थंड करायचं आहे आणि मगच आता आपण ही माळ काढायची. एक चांगलं थंड होऊ द्या. ह्या प्रोसेसमध्ये आधी आपण हे भांडं रेडी करून घ्यायचं आहे. हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे याला, म्हणजे आपण जे हे तयार करतो माळ ती व्यवस्थित निघून येते. फक्त तूप हे जास्त लावू नका, कारण आपण ही साखरेची जी माळ आहे ही आपण साडीवरती लावतो तर ह्याचे डाग कदाचित पडू शकतात, त्यामुळे तूप लावताना अगदी हलकंसं तूप लावायचं आहे आपल्याला. किती सुंदर रंग आलाय बघा. तुम्हाला रंग नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण फक्त प्रोसेस ही पटकन झाली पाहिजे, नाहीतर हे बघा साखर लगेचच तयार व्हायला सुरुवात होते. एक दोन चार मिनिटं आपल्याला हे चांगलं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली साखरेची माळ ही तयार होईल. एक दोन मिनिटं झालेली आहेत, लगेच हे घट्ट होतं आणि लगेच ही आपली माळ तयार होते. जास्त वेळ लागत नाही, कारण आपला ऑलरेडी दोन तारी हा पाक तयार केलेला असतो, त्यामुळे साखर ही लगेच पडते. तुम्ही बघितलं आपण घालतानाच साखर अशी लगेच पडायला लागली होती, म्हणजेच घट्ट व्हायला लागली होती. तर आता आपण हे माळ ही काढून घेऊया. हे बघा लगेच सुटते. हे जे आपलं आपण जे तूप लावतो ना त्याच्यामुळे ही माळ लगेच सुटते. हे बघा, अलगदपणे उचलूया. हे बघा, हे बघा काय सुंदर माळ झाले. रंग सुद्धा बघताय किती छान आले. तुम्हाला रंग नको असेल तर तुम्ही इथे तसाच साधा पाक ठेवलात म्हणजेच पांढरी माळ तयार केली तरीही चालेल. आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊया. आपली इथे साखरेची गाठी म्हणजे साखरेची माळ ही तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अगदी परफेक्ट बाहेर मिळते तशीच झालेली आहे. तुम्ही असं आप्पे पात्रात न करता साध्या ताटावरती सुद्धा असा दोरा ठेवून चमच्याने असे चमच्याने असे त्यावरती थेंब पाडू शकता, म्हणजे असंच तयार होईल. हे बघा किती सुंदर माळ आपली तयार झाली. अजिबात बाहेरनं विकत आणण्याची गरज नाहीये. आपण घरच्या घरी ही साखरेची माळ तयार करू शकतो. तर या गुढीपाडव्याला ही साखरेची माळ तुम्ही घरी नक्कीच बनवा आणि तुमची कशी माळ झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे जे प्रमाण घेतले यामध्ये माझी एक माळ तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपली इथे साखरेची माळ ही तयार झालेली आहे.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला ही साखरेची माळ म्हणजेच बत्ताशाची माळ नक्की बनवून बघा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.